तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून जुलै 2024मध्ये जवळजवळ 2030 घरांची जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि त्या जाहिरातीअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आली होती आणि त्याच्यापैकी आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करून तेथील माहिती आपण दिलेली आहे. आता मित्रांनो, त्याचा निकाल लागलेला आहे. अनेक ठिकाणच्या घरांचं पोझिशन प्रक्रिया सुरू आहे, अनेक घरांना ओसी आलेली आहे. परंतु मागील अनेक दिवसापासून नव्हे तर अनेक महिन्यापासून दिंडोशी येथील अर्जदार आम्हाला घर कधी मिळेल याकडे डोळे लावून बसलेले होते आणि त्यांनासुद्धा म्हाडाने खुशखबर दिलेली आहे. अर्थातच दिंडोशीतील प्रकल्पांना ओसी मिळालेली असून शिवधाम कॉम्प्लेक्स जो काही प्रकल्प आहे किंवा खडकपाडा जो काही प्रकल्प आहे तेथील प्रकल्पाचा ताबा प्रक्रिया ही लवकरच सुरू केली जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही शिवधाम कॉम्प्लेक्स किंवा जे काही खडकपाडा आहे दिंडोशीतील दोन प्रकल्प होते मित्रांनो, शिवधाम आणि शिवनेरी. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं जे काही घरे उपलब्ध होती ती वेगवेगळ्या गटाची वेगवेगळ्या एरियाची आणि वेगवेगळ्या किमतीची घरे उपलब्ध होती. आणि मागील 9 नोव्हेंबर रोजीच एक वृत्त प्रसिद्ध झालं होतं, अनेक दिवसापासून त्याचं फॉलोअप घेतलं जात होतं की नेमकं दिंडोशीतील घरांना ओसी कधी येणार आहे. आता पहिले तुम्ही वृत्त पाहू शकता या ठिकाणी 9 नोव्हेंबरचं वृत्त आहे मित्रांनो. म्हाडाच्या सोडतीमधील 222 विजेते वर्षभरापासून वेटिंगवर. दिंडोशीतील इमारतींना अद्याप भोगवटा प्रमाणपत्र नाही. म्हणजे लक्षात घ्या, या ठिकाणी जे काही एकूण 88 घरे आहेत, म्हणजे 88 घरे शिवधाम कॉम्प्लेक्स इथे जवळजवळ 89 घरे आहेत आणि 133 घरे ही खडकपाडा शिवनेरी या ठिकाणी आहेत. आता येथील विजेते अनेक दिवसापासून वाट बघत होते मित्रांनो, अनेक दिवसापासून त्यांना वाटत होतं की आमच्या घर कधी होईल, आमच्या घराचा ताबा कधी मिळेल. पण अखेरीस आता म्हाडाकडून विजेत्यांना खुशखबर देण्यात आलेली आहे आणि या प्रकल्पांना ओसी मिळालेली असून त्यासाठी देकारपत्र पाठवायला सुरुवात केलेली आहे. नेमकं देकारपत्रात काय काय दिलेलं आहे, कधी देकारपत्र आलेलं आहे, तुम्हाला कधीपर्यंत येऊ शकते किंवा तुम्हाला पुढील प्रोसेस काय करायची, तुम्हाला होम लोनची प्रोसेस असेल, ESBTR आहे, तुम्हाला stamp duty आहे, रजिस्ट्रेशन आहे, घराचा ताबा आहे, ही सगळी NOC आहे, ही सगळी प्रक्रिया कशी करावी लागेल आणि होम लोनच्या प्रक्रियेपासून संपूर्ण प्रक्रिया, त्याशिवाय जे काही देकारपत्र आलेलं आहे त्याची प्रक्रिया आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही देकारपत्र आहे ते 10 नोव्हेंबरपासून म्हणजे 11 नोव्हेंबरपासूनच पाठवायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला तुमच्या लॉगिनमध्ये जाऊन चेक करायचं आहे, पोस्ट लॉटरीमध्ये जाऊन की तुम्हाला देकारपत्र आलेलं आहे का. बहुतांश जणांना देकारपत्र पाठवण्यात आलेले असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. कदापि काही जणांना जर मिळालं नसेल त्यांनाही देकारपत्र लवकरच मिळणार आहे. पहिला आपण पाहूया की नेमकं देकारपत्रामध्ये काय काय दिलेलं आहे आणि काय काय तुम्हाला काळजी घ्यायला पाहिजे. त्याशिवाय देकारपत्राबद्दलची माहिती पाहिल्यानंतर पुढे तुम्हाला काय करायचं आहे, विजेते जे काही मित्रांनो, विजेत्याचा आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवणार आहोत. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून नेमकं विजेत्यांच्या काय काय अडचणी आहेत, त्यांना काय काय फेस करावं लागते, त्यांना ESBTR भरायचे, त्यांना stamp duty भरायची, त्यांना रजिस्ट्रेशन करायचे किंवा घर रेंट आउट करायचे, जे काही प्रॉब्लेम प्रक्रिया असेल ती संपूर्ण प्रक्रियेसाठी आम्ही व्यवस्थित मदत करणार आहोत मित्रांनो. कारण आतापर्यंत आपण बघितलं की अनेक वर्षापासून आपण आपल्या चॅनलवरून सगळे व्हिडिओज बनवतोय आणि आता मात्र जे कोणी विजेते असतील त्या विजेत्यांना मी आवाहन करतोय की तुमच्या घराच्या संदर्भातली प्रोसेस जी काय असेल नक्कीच आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला मदत करू. जी काय आमची टीम आहे ती तुम्हाला मदत करेल. फक्त एवढंच मित्रांनो की जे काही देकारपत्र आहे त्यात महत्त्वाच्या बाबी व्यवस्थित समजून घ्या. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जे काही देकारपत्र आलेलं आहे ते तुम्ही देकारपत्राचा इमेज पाहू शकता. 11 नोव्हेंबर 2025ला हे देकारपत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. जे जे विजेते असतील त्या सर्वांनाच हे देकारपत्र आलेलं असेल, तुम्ही लॉग इनमध्ये कृपया चेक करून घ्या. आता जे काही नाव वगैरे आम्ही हाईड केलेले आहे, जे कोणी आपले सबस्क्रायबर आहेत, वेल विशर आहेत, त्यांनी हे आपल्याला शेअर केलेले आहे आणि म्हणून मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी हे जे काही माहिती आहे ती आम्हाला शेअर केलेली आहे. आता इथे पहा मित्रांनो, स्वीकृत पत्र तुम्ही 11 ऑक्टोबर 2024 रोजी दिलं होतं, म्हणजे एका वर्षभरापूर्वी तुम्ही याचं जे काही म्हणजे संमती आहे ती दिली होती, परंतु OC न आल्याने ही सगळी प्रक्रिया थांबली होती. आता तुम्ही पहा तुम्हाला काय करायचे पुढे. इथे बघा मित्रांनो, संकेत क्रमांक 478, जे काही वेगवेगळे संकेत क्रमांक 478, 401 म्हणजे 79, 80 सगळे संकेत क्रमांकासाठी ही देकारपत्र आलेले आहेत. सदनिका क्रमांक वगैरे सगळी माहिती पाहून घ्या. किंमत पहा 69,74,806. आता फक्त मी मेन मेन सांगतो तुम्हाला कधी कधी पैसे भरायचे आहेत. पहिली तुम्हाला 25% रक्कम भरायची मित्रांनो. हे तात्पुरते तात्पुरते पत्र लॉग इनमध्ये उपलब्ध झाल्यानंतर पुढील 45 दिवसामध्ये तुम्हाला ही अनामत रक्कम 25% रक्कम भरायची आहे. उर्वरित 75% रक्कम तुम्हाला टप्पा 1 म्हणजे हे 45 दिवसाची मुदत संपल्यानंतर पुढील 60 दिवसामध्ये म्हणजे पुढील 2 महिन्यामध्ये तुम्हाला 75% रक्कम भरायची आहे. आता इथे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. इथे जर समजा तुमच्याकडे असं वाटतं तुमच्याकडे 100% किंमत तुमच्याकडे आहे, म्हणजे पूर्ण पैसे तुमच्याकडे आहेत, तुम्हाला होम लोन करायचं नाहीये, तर तुम्ही टप्पेवाईज पैसे भरू शकता. तुमचे जे काही अनामत रक्कम 25% रक्कम नंतर 75% रक्कम, तुम्ही 2 महिन्याची वाट बघू नका, 60 दिवसाची वाट बघू नका. पहिले तुम्ही 25% रक्कम आज भरा, लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही 75% रक्कम भरू शकता. पण जर तुम्हाला लोन करायचं असेल, लोन प्रोसेस करायची असेल तर तुम्हाला मात्र 25% रक्कम पहिली भरावी लागेल आणि नंतर 75साठी तुम्हाला लोनसाठी अप्लाय करावं लागणार आहे. म्हणजे 25% रक्कम ही तुम्हाला इकडून तिकडून जमा करावी लागणार आहे, ते कॅशमध्ये तुम्हाला ठेवावी लागणार आहे, रोकड ठेवावी लागणार. रोकड म्हणजे ऑनलाईन तुम्हाला पेमेंट करायचे तुमच्या अकाउंटमधून, पण तेवढे पैसे तुम्हाला जमवून घ्यायचे आहेत. नंतर पुढचे जे काही माहिती आहे मित्रांनो ते मी सगळी वाचणार नाही, तुम्ही वाचून घ्या. जर हे किंवा तुम्हाला उशीर झाला, तुम्ही पैसे भरू शकला नाहीत, तर 195 दिवसामध्ये जर तुम्ही तात्पुरते देकारपत्राच्या दिनांकापासून 195 दिवसात जर संपूर्ण रक्कम नाही भरली तर हे घर तुमचं रद्द करण्यात येणार आहे, हे लक्षात ठेवा, रद्द करण्यात येईल.
नंतर जे काही तुम्ही रद्द केलं असेल तर तुमची टोटल किमतीच्या 1% रक्कम ही तुमची कपात केली जाणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला तिथे आर्थिक भुर्दंड पडू शकतो. ज्या अर्जदाराने 100% रक्कम भरायची एका टप्प्यामध्ये, ते एक रकमी एका टप्प्यात तुम्ही ही सगळी रक्कम भरू शकता, त्याला कुठलीच अडचण नाही. मला अनेकांनी फोन केले, सर मला लोन करायचे नाही, मला एकत्र भरायची, तर तुम्ही 100% रक्कमसुद्धा इथे डायरेक्ट तुमच्या लॉगिनमधून भरू शकता. तिथे एडिट ऑप्शन असतो, तुम्ही अमाऊंट एडिटसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर जे काही 25% रक्कम आहे, 25% रक्कम तुम्ही भरल्यानंतर तुम्हाला होम लोनसाठी पत्र दिलं जाणार आहे, म्हाडाकडून NOC दिली जाणार आहे, तोपर्यंत तुम्हाला NOC मिळणार नाही. जर समजा पती पत्नी दोघांनाही घर लागलं असेल तर त्यांना एकाच ठिकाणचं घर ठेवून एका ठिकाणचं घर कॅन्सल करावं लागणार आहे आणि कॅन्सल केलेल्या घराच्या मागे तुम्हाला 1000 रुपये इतकी रक्कम कपात केली जाणार आहे. प्रत्यक्ष ताबा कधी मिळणार आहे, ते संपूर्ण रक्कम खात्यामध्ये जमा झाल्यानंतर, मंडळाच्या खात्यात जमा झाल्यानंतर तुम्हाला पुढील ताबा देण्यात येणार आहे. इथे जर तुम्ही चुकीची माहिती दिली, काही डॉक्युमेंट्स फेक दिले असतील, बनावट डॉक्युमेंट दिले असतील, बनावट दाखले दिले असतील, तर ते जर असं कुठं निदर्शनास आलं, आता तुमचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे, तिथे जर ही बाब लक्षात आली तर तुमचं हे घर कॅन्सल केलं जाणार आहे, कायदेशीर कारवाई सुद्धा तुमच्यावरती केली जाऊ शकते. याच्यानंतर पुढे बघा मित्रांनो काय दिलेलं आहे, सदनिकेच्या किमती व्यतिरिक्त पुढील अदा करायची रक्कम. तुम्हाला सदनिकेची काय किंमत आहे, मूळ किंमत काय, त्याच्या व्यतिरिक्त काय काय भरायचं आहे, तर stamp duty व रजिस्ट्रेशन नोंदणी फी ही तुम्हाला खात्याकडे भरावी लागणार आहे, सब रजिस्ट्रारकडे भरावी लागणार आहे. सदनिकेचे 12 महिन्याचे आगाऊ सेवा शुल्क एकत्रितरित्या भरणे बंधनकारक राहील. तुम्हाला तुमचं मेंटेनन्स सुद्धा 1 वर्षाचं तुम्हाला या ठिकाणी भरावं लागणार आहे. त्यानंतर जे काही इतर खर्च आहेत, म्हणजे महापालिकेचे कर आहे, तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल आहे किंवा इतर जे काही खर्च असतील ते ते संबंधित विभागाकडे तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर काही जर तुमचा तुम्हाला वाढ झाली किमतीमध्ये तर तुम्हाला ती विना अट ती सगळी रक्कम भरणे बंधनकारक असणार आहे. त्यामध्ये जर सदनिकेची किंमत 50 लाखापेक्षा जास्त असेल मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं मी सांगतोय, अतिशय महत्त्वाची बाब आहे, जर तुमची सदनिकेची किंमत 50 लाखापेक्षा जास्त असेल तर आपल्याला नियमानुसार 1% आयकर भरावा लागेल. लक्षात घ्या, 1% TDS तुम्हाला भरावा लागणार आहे, 1% आयकर भरावा लागणार आहे, जो तुम्हाला पुढील वर्षी रिफंड होणार आहे. म्हणजे तुम्हाला सध्या ते पैसे भरावे लागणार नाही. 1% म्हणजे जवळजवळ 67,000 रुपये तुम्हाला 1% TDS भरावा लागणार आहे आणि हा आयकर सदनिकेच्या विक्री किमतीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. हा जो काही आयकर आहे मित्रांनो तो सदनिकेच्या किमतीमध्ये ऑलरेडी त्यांनी समाविष्ट केलेला आहे. जर समजा जे काही देकारपत्र आहे मित्रांनो, सदनिकेचे विवरणपत्र, ताबापत्र, सदनिकेचं पोझिशन हे पती आणि पत्नी दोघांच्याही नावे दिलं जाईल याची नोंद घ्या कृपया, एकाच्या नावे केलं जाणार नाही. तर बाकीचं तुम्ही पाहू शकता पुढे काय काय दिलं, पण हे बाकीच्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही व्हॅलिडिटी तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला बंधनकारक आहे, तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र हे तुम्हाला द्यावं लागणार आहे, तरच त्याच्यानंतर तुम्हाला ताबा दिला जाणार आहे. जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला ताबा दिला जाणार नाही, याची कुठेतरी नोंद घ्या. इतर जे काही प्रवर्ग आहे त्याचे सुद्धा तुम्हाला संबंधित प्रवर्गाचं सर्टिफिकेट जमा करणं बंधनकारक असणार आहे. आणि महत्त्वाचं मित्रांनो, 5 वर्षापर्यंत तुम्हाला ही घरं विकता येणार नाही. तुम्ही घरे रेंट आउट करू शकता, भाड्याने देऊ शकता. त्यासाठी सुद्धा म्हाडाची प्रॉपर NOC घेणं बंधनकारक असणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला TDS भरायचा असेल, तुम्हाला इन्कम टॅक्स भरायचा असेल, तुम्हाला घराची अमाऊंट भरायची असेल, तुम्हाला ESBTR करायचं असेल, stamp duty भरायची असेल, रजिस्ट्रेशन करायचं असेल, तर कृपया आम्ही जे काही ग्रुप बनवतोय, व्हॉट्सअप ग्रुप किंवा जे काही मी तुम्हाला गुगल फॉर्म दिला आहे त्या फॉर्ममध्ये तुमची माहिती भरा मित्रांनो. सगळी प्रोसेस आम्ही तुम्हाला प्रॉपरली करून देणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला सदनिकेसाठी घरासाठी लागणारा खर्च, इतर खर्च किती आहे, तर stamp duty तुम्हाला लागणार आहे घराच्या किमतीच्या 6%, म्हणजे फ्लॅट कॉस्टच्या 6% तुम्हाला stamp duty भरायची आहे. जर ते घर फक्त लेडीजच्या नावे असेल तर तुम्हाला 5% stamp duty भरू शकता. आणि रजिस्ट्रेशन चार्जेस आहे मित्रांनो 30,000 रुपये, जे दोन्ही प्रोसेस तुम्हाला आम्ही करून देऊ. जर तुम्हाला तुम्ही गुगल फॉर्म जर भरून दिला आणि जर तुमची इच्छा असेल तरच आम्ही ह्या सगळ्या प्रोसेस तुम्हाला करून देऊ, आणि तर तुम्ही इतर मार्गाने सुद्धा ते प्रोसेस करू शकता. पण लक्षात घ्या, हे दोन तुम्हाला खर्च असणारे जे तुम्हाला किमती व्यतिरिक्त करायचे आहेत. आता हे देकारपत्र झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे मित्रांनो. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स तयार करून घ्या. फॅमिली फोटो असेल, तुमचं पासपोर्ट आकाराचे फोटो असतील, तुमचे सगळे PDF असतील, जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केले ते सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही जवळ ठेवा. फोटो असतील सगळे, म्हणजे जे काही डॉक्युमेंट्स असतील तुमचे. आता तुम्हाला याच्यानंतर पहिली प्रोसेस तुम्हाला सांगायची मित्रांनो. पहिलं तुम्हाला देकारपत्र आलेलं आहे, तुम्हाला 25% रक्कम भरायची आहे. 25% रक्कम तुम्ही तुमच्या लॉगिनमध्ये जाऊन भरू शकता. उर्वरित तुम्ही 75% रक्कम ही तुम्हाला होम लोन करायचं आहे. यामध्ये नक्कीच आम्ही तुमची मदत करू. ज्यांना ज्यांना होम लोन पाहिजे, बरे तुम्हाला HDFC बँकेचं पाहिजे, ॲक्सिस बँकेचं पाहिजे, गव्हर्नमेंट जे काय महाराष्ट्र बँक आहे, SBI आहे, कुठल्या बँकेचं तुम्हाला होम लोन पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही होम लोनची प्रक्रिया आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला गुगल फॉर्मसुद्धा देणार आहे मित्रांनो. गुगल फॉर्ममध्ये तुम्ही जे काय आता आपण चर्चा करतो मुद्द्यावरती ती सगळी माहिती त्याच्यात नक्कीच भरा. पहिलं की होम लोन, होम लोन झाल्यानंतर तुम्हाला 75% रक्कम भरायची आहे. 75% रक्कम भरल्याच्यानंतर तुम्हाला जे काही लॉग इनमध्ये तुमचं जे काही बाकीचे इतर डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करायची प्रोसेस असेल ती करून घ्यायची आणि मग अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तुमची फाईल क्लिअर झाल्यानंतर तुमची फाईल क्लिअर होईल कशातून, ऑडिटमधून. त्याच्यानंतर इलिजिबल फॉर लॉटरी असेल, इलिजिबल फॉर लॉटरी आल्यानंतर तुम्हाला म्हाडामध्ये बोलावलं जाईल, अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. अपॉइंटमेंट घेऊन तुम्हाला म्हाडामध्ये जाऊन ही ताब्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला ESBTR भरायचा आहे, stamp duty भरायची, रजिस्ट्रेशन चार्जेस भरायचे आणि ते सगळे डॉक्युमेंट जेव्हा तुम्हाला म्हाडाकडून जेव्हा डॉक्युमेंट्स मिळतील त्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा करायचं आहे. संपूर्ण प्रक्रिया करण्यासाठी मित्रांनो नक्कीच आम्ही आपली मदत करणार आहोत, तुमचीसुद्धा आम्हाला मदत लागेल मित्रांनो. आणि म्हणून नेमकं पुढे काय काय प्रोसेस करायचं तुम्हाला सांगणारच आहे, पण सगळी प्रोसेस झाल्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर घर रेंटने द्यायचं असेल, भाड्याने द्यायचं असेल, नक्कीच त्याच्यामध्ये सुद्धा आमची टीम तुम्हाला मदत करणार आहे. शिवाय आपण प्रत्यक्षात गोरेगावला सुद्धा भेटणार आहोत.
त्याच्यानंतर आपण जे कोणी आज विजेते असतील, त्यांनी काही अडचणी असतील, त्यासाठी सुद्धा आपण सॅटर्डे संडे नक्कीच भेटण्याचा प्रयत्न करू गोरेगाव या ठिकाणी. आणि म्हणून जे कोणी विजेते असतील त्यांना एक विनंती आहे मित्रांनो की आम्ही लवकरच आपल्या शिवधाम आणि खडकपाडा येथील व्हॉट्सॲप ग्रुप बनवणार आहोत. त्यासाठी आम्हाला तुमची काही हेल्प लागणार आहे. तर आम्ही गुगल फॉर्म बनवला आहे मित्रांनो. त्या गुगल फॉर्ममध्ये तुम्ही फक्त तुमची महत्त्वाची माहिती भरून आम्हाला सबमिट करायची आहे, कारण आम्ही तुमचे नंबर मागू शकणार नाही आहे. म्हणून नंबर मागितलं तर ते होईल की त्याचा मिसयूजसुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून गुगल फॉर्म जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही जे कोणी विजेते असतील त्यांनी गुगल फॉर्म भरावा. आम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवू, त्याच्यात तुम्हाला ॲड करू आणि त्या ग्रुपमध्ये आपण चर्चा करूया की तुम्हाला नेमकं काय प्रोसेस करायची, तुम्हाला कोणाला भेटायचे, तुम्हाला मेंटेनन्स कुठे भरायचे, कसं भरायचे, कोणाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, तुम्हाला पुढे प्रोसेस काय काय करणार आहे, तुमचं फाईल तुमची क्लिअर करायची असेल, ज्या काही गोष्टी असतील त्या आपण नक्कीच वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्या पूर्ण तुमची ताब्याची प्रक्रिया आम्ही पूर्ण करून देणार आहोत. मित्रांनो, खरं तर आतापर्यंत आपण वेगवेगळ्या माध्यमातून व्हिडिओ बनवत आलो, पण आता खरंच यावेळेस तुमची आम्हाला मदत लागेल. तुमची जर नक्कीच तुम्ही जर ही कामं जर आमच्याकडे दिली तर नक्कीच आम्हाला सुद्धा त्याच्यातून बऱ्यापैकी थोडाफार फायदा होऊ शकतो. आमच्या टीमला सुद्धा त्याच्यातून जे काही आर्थिक स्रोत आहे तो नक्कीच उत्पन्न होऊ शकतो, असा या मागचा उद्देश आहे. आणि त्याशिवाय सगळ्या विजेत्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की त्यांना शिवधाम येथील प्रक्रिया जी काही ताब्याची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि लवकरच आपल्या स्वप्नाचं घर या ठिकाणी मिळणार आहे. खडकपाडा असेल, शिवधाम असेल, दोन्ही विजेते असतील त्यांनी कृपया जो काही गुगल फॉर्म दिलेला आहे तो भरून द्यावा. शिवाय व्हॉट्सॲप जे काही व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्या व्हॉट्सॲपची लिंकसुद्धा मी शेअर केलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही जे काही तुमची अडीअडचणी असेल तर त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही खडकपाडा किंवा शिवनेरी दिंडोशी येथील विजेते असाल आणि तुमचे जर कोणी नातेवाईक असतील किंवा तुमचे विजेते असतील मित्रमंडळी, त्यांनासुद्धा ही लिंक शेअर करा. या लिंकचा कुठे दुरुपयोग होणार नाही मित्रांनो. एवढंच की त्याच्यामध्ये आपले वेगवेगळे एजंट्स लोक त्याच्यात सहभागी होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं फ्लॅट नंबर आणि तुमचं जे काही डिटेल आहे ते नक्कीच त्याच्यामध्ये टाकत, जेणेकरून आपल्याला समजेल. आणि त्याशिवाय मेन आहे की तुमचे पहिले तुम्ही गुगल लिंक भरा, त्या लिंकमधील माहितीनुसार आपण प्रॉपरली हे सगळं हँडल करणार आहोत. आणि म्हणून जे जे विजेते शिवधाम कॉम्प्लेक्स या ठिकाणी झालेले आहेत, खडकपाडा दिंडोशी या ठिकाणी झालेले आहेत, त्यांना आता नक्कीच त्यांना लवकरच आता परिवारासहित या ठिकाणी राहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.